नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. तर आताच्या क्षणाची मोठी बातमी, कांदा दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारकडून पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. काय निर्णय घेण्यात आलेला आहे, काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट, महत्त्वाची बातमी सविस्तर संप संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सर्व महत्त्वाचा निर्णय, मोठी बातमी आलेली आहे, बघा बघू शकता स्क्रीनवरती मोठी बातमी. दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारकडून कांद्याचे विकिरण आणि साठवणूक. पुणे कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने पुन्हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने वारंवार पावले उचलल्याचे आपण पाहिले आहे, पण येणाऱ्या काळातही कांद्याचे दर पाडू नये, वाढू नये, या ठिकाणी देशात कांद्याची कमतरता भासू नये यासाठी केंद्र सरकारने अजून एक पाऊल उचलले आहे. एक लाख टन कांद्याचा बफर स्टॉक करण्यासाठी कांद्याचे विकिरण करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. ही माहिती इकॉनॉमिक्स टाइम्स वृत्तसंस्थेने दिली आहे. दरम्यान यंदा म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये पावसाच्या कमतरतेमुळे कांद्याचे उत्पादन कमालीचे घटले आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये कांद्याच्या उत्पादनात सोळा टक्क्यांनी घसरण होऊन दोन कोटी चोपन्न लाख टन कांद्याचे उत्पादन अपेक्षित आहे. देशांतर्गत कांद्याचे घटते उत्पादन लक्षात घेता सरकारने कांद्याची साठवणूक करण्यासाठी पावचले पावले उचलली असून कांद्याचे जमी जीवनमान वाढवण्यासाठी, कांदा खराब न होण्यासाठी मोठ्या प्रमाणात विकिरण तंत्रज्ञानाचा वापर करण्याची सरकारची योजना असल्याचं ग्राहक व्यवहार मंत्रालयाचे सचिव निधी खरे यांनी दिली आहे. कांदा उत्पादन होणाऱ्या भागामध्ये केंद्र सरकारकडून पन्नास विकिरण केंद्र शोधली जात असून असे झाल्यास यावर्षी एक लाख टन विकिरण प्रक्रिया केली कान केलेल्या कांदा साठवला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी नाफेड आणि एन सी एफलाही पाच लाख टन कांद्याची बफर स्टॉक करण्यासाठी सोनपत, ठाणे, Nashik आणि मुंबईसारख्या भागात विकिरण केंद्र शोधण्यात सांगितले आहे. तर मागच्या वर्षी जवळपास एक हजार दोनशे टन कांद्याची विकिरण प्रक्रिया करण्यात आली आहे. कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर आता बफर स्टॉक करून दर नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न सरकार करत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचे दर वाढल्या वाढणार नसल्याचं स्पष्ट दिसत आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरे जाऊ लागू शकते. आता तुम्हाला तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत, प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण महाराष्ट्र. धन्यवाद.